म्हणजे ही गोष्टच अतिशय रोमांचकारी आहे, कल्पनेपलीकडची. म्हणजे कधी कधी असंही म्हणता येईल आपल्याला की आपण स्वप्नसुद्धा पाहतो माणूस प्रत्येक स्वप्न, पण कधी कधी एवढं मोठं स्वप्न पण पाहत नाही. जिल्हा परिषदेच्या शाळेला नेहमी दुय्यम दर्जाची वागणूक, दुय्यम दर्जाचा विचार हा मिळत गेला आणि तो मिळत असताना पुढच्या टप्प्यावर जाऊन जगात सर्वोत्तम तेवीस खाजगी शाळांना, ज्या खाजगी शाळांच्या पार्श्वभूमीवर कायम सरकारी शाळेला हिनवलं जातं, त्या खाजगी शाळांच्या सोबत स्पर्धा करून त्यांना तोडीस तोड उत्तर देऊन सरकारी शाळा आता नंबर एक झालेली आहे. जिल्हा परिषदेचा जगात एक नंबर आलेला आहे. ही गोष्टच फार मोठी. ज्यावेळेस स्पर्धेमध्ये ही शाळा गेली, स्पर्धेमध्ये खाजगी शाळा अनेक होत्या, लाखो होत्या. मग ह्या शाळेचा जर पहिला नंबर आला, ही शाळा जर टॉप टेनमध्ये आली सरकारी आणि जिल्हा परिषदची, तर मग आज आपण पाहतोय बाकीच्या शाळा कुठे आहे? ही सरकारी शाळा ह्या सगळ्यांच्या पुढे गेलेली. याच्यातून जाणवतंय काय? याच्यातून जाणवतंय सरकारी शाळेमध्ये क्षमता आहे. सरकारी शाळा जर मोठी करायची असेल तर लोकसहभाग हा अतिशय निर्णायक, निर्विवाद महत्त्वाचा घटक आहे.